नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र धुसर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, सध्या तूर पिकाला या ठिकाणी नवीन फुले लागण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या तूर पिकाला आता इथून पुढे जी काही फुलं आहेत ते लागायला सुरुवात होईल. तर ही जी तूर आहे ही आपली घरची तूर आहे. याची आपण 3 वेळा शेंडा खुडणी केली होती, त्यामुळे खूप जबरदस्त फुटवा आणि जी काही आपल्याला अपेक्षित वाढ होती ती पूर्ण या ठिकाणी या आपल्या तूर पिकाची झालेली आहे. तर या स्टेजमध्ये आपल्याला एक जबरदस्त फुलवाढीसाठी त्याचबरोबर एक बुरशीनाशक आणि एक अळीनाशक हे आपल्याला या ठिकाणी घेण्याची आवश्यकता असते. तर या स्टेजमध्ये कोणतं कॉम्बिनेशनची फवारणी आपल्याला तूर पिकावरती करायला पाहिजे याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकावरती या स्टेजमध्ये फुलांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला फंटॅक प्लस किंवा मग गोदरेज कंपनीचं जे काही डबल येतं या दोन्हीपैकी एकाची फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या स्टेजमध्ये आपल्या तूर पिकाला मायक्रोन्युट्रिएंट देण्याची खूप आवश्यकता असते. म्हणजे फुलगळ होऊ नये, त्याचबरोबर फुलाचं रूपांतर शेंगामध्ये व्हावं यासाठी आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटची सुद्धा आवश्यकता असते. तर यासोबत आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा घ्यायचे आहे. हे सर्व घेत असताना शेतकरी मित्रांनो, याचं मी तुम्हाला जे काही प्रमाण आहे ते मी तुम्हाला शेवटला व्हिडिओच्या शेवटला स्क्रीनवरती दाखवून देतो. तर त्या प्रमाणानुसार तुम्हाला हे सर्व वापरायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तूर पिकावरती सर्व शेतकरी एक छोटीशी चूक करतात की बुरशीनाशक निवडत असताना आपण साधं बुरशीनाशक निवडतो आणि त्यावरती जरा दुर्लक्ष करतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्या तूर पिकाला जे काही फुलं लागणार आहेत आणि फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होणार आहेत, या सर्व प्रोसेसमध्ये जर बुरशीचं जर प्रमाण वाढलं तर फुलगळ होऊ शकते आणि तिथं आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊ शकते. त्यामुळे एक चांगलं बुरशीनाशक आपल्या या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी तुम्ही आता फुलगळ होऊ नये किंवा मग अनावश्यक जी काही वाढ आहे ते थांबण्यासाठी आपल्याला या ठिकाणी टिल्ट घ्यायचं आहे. टिल्टमुळे शेतकरी मित्रांनो पूर्ण जी काही वाढ आहे ती जागेवर स्टॉप होत नाही, फक्त नॉर्मल या ठिकाणी आपले तूर पिकाची नॉर्मल या ठिकाणी वाढ स्टॉप होते आणि त्यामुळे आपले जे काही फुलं लागलेले आहेत त्याची गळ होत नाही आणि फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला फायदा होत असतो. तर अशा पद्धतीने एक टॉनिक, त्याचबरोबर एक मायक्रोन्युट्रिएंट आणि एक बुरशीनाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे सर्व घेत असताना आपल्याला यामध्ये या स्टेजमध्ये अळीनाशक घेण्याची खूप आवश्यकता असते. शेतकरी मित्रांनो, फुलं लागले त्यानंतर बुरशीनाशक आपण यामध्ये घेतलं, एक मायक्रोन्युट्रिएंट घेतलं, परंतु जर अळीचा या ठिकाणी जर आपल्याला प्रादुर्भाव जाणून आला तर या ठिकाणी जे काही फुलगळ आहे ती होऊ शकते. कारण ज्या ठिकाणी फुलामध्ये अळी शिरते त्या ठिकाणी नक्कीच फुलगळ होते. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक अळीनाशक घ्यायचं आहे. अळीनाशकमध्ये एकदम साधं घेण्यापेक्षा एक मीडियम आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण जे काही ॲम्प्लिगो आहे तुम्ही ॲम्प्लिगो घेऊ शकता, त्याचबरोबर किंवा तुम्ही जे काही EV संड येतं ते सुद्धा घेऊ शकता. दोन्हीपैकी एक घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी तुम्हाला ही पूर्ण जी काही कॉम्बिनेशनची फवारणी आहे ती आपल्या तूर पिकावरती करायची आहे. यामध्ये आला आता एक फंटॅक प्लस, फंटॅक प्लस झाल्यानंतर एक मायक्रोन्युट्रिएंट, मायक्रोन्युट्रिएंट झाल्यानंतर टिल्ट बुरशीनाशक आणि त्याचबरोबर ॲम्प्लिगो, या सर्व औषधांची जी काही कॉम्बिनेशनची फवारणी आहे आपल्या तूर पिकावरती करायची आहे. यामुळे तुमच्या तूर पिकाला नवीन फुलेसुद्धा लागणार आहे, फुलाचं रूपांतर फळामध्ये होण्यासुद्धा मदत होईल, जी काही फुलगळ आहे ती पण होणार नाही आणि जी काही आपली मायक्रोन्युट्रिएंटची आवश्यकता आहे झाडाला ती पण पूर्ण या ठिकाणी भरून निघणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं ही फवारणी तुम्ही तुमच्या तूर पिकावरती घ्यायची आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्यासोबत कनेक्ट राहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.